नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमार्फत कार्यकारी सहाय्यक अर्थात लिपिक संवर्गातील या पदासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर निरीक्षकच्या 178 जागांसाठी नवीन रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. टोटल 2024 जागांसाठी सध्या मेगा भरती अंतर्गत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे सरळसेवा भरतीमार्फत. त्यामुळे तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. डिटेलमध्ये आपण या दोन जाहिरातींचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 25,500 ते 81,100, त्याचबरोबर निरीक्षक पदासाठी 29,200 ते 92,300 हा पे स्केल मिळत आहे. नवीन जे पद राहणार आहे त्याचबरोबर पात्रता नवीन जी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि जागा कशा प्रकारच्या आहेत याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. दोन वेगळ्या जाहिराती आपण या ठिकाणी मित्रांनो पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण पाहूया निरीक्षक पदासाठी जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याबाबतचा अपडेट. यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण संकलन खाते यांच्यामार्फत निरीक्षकच्या 178 जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. यामध्ये पे स्केल तुम्हाला 29,200 ते 92,300 मिळत आहे. टोटल 178 जागा आहेत आणि गट क मधलं हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जाईल. यामध्ये जर व्हॅकन्सीची डिटेलमध्ये माहिती घेतली तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. व्हॅकन्सीज हॉरिझॉन्टल जी कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत, व्हर्टिकल, त्याचबरोबर सर्वसाधारण महिलांसाठी आणि माजी सैनिक आणि इतर सर्वांना जे समांतर आरक्षणांतर्गत या ठिकाणी रिझर्वेशन दिलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टोटल 178 जागा या ठिकाणी निरीक्षक पदाच्या भरल्या जाणार आहेत. ऑलरेडी आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये ही माहिती घेतलेली होती. पुढे आपण बघूया यासाठी लागणार क्वालिफिकेशन काय असणार आहे. पहिलं जे क्वालिफिकेशन आहे त्यामध्ये उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यता विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असावा, हा पहिला क्रायटेरिया आहे निरीक्षक पदासाठी. त्याचबरोबर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन पास असणे आवश्यक आहे. तिसरे क्वालिफिकेशन आहे MSc IT किंवा त्या रिलेटेड कोणतं तरी सर्टिफिकेट तुमच्या असणे आवश्यक आहे. नसल्यास नियुक्तीनंतर 2 वर्षाच्या आत सादर करणे आवश्यक राहील. आणि उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे शासनाचे व्यावसायिक प्रमाणपत्र असावे असं त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. थोडक्यात पदवीधर असाल, 100 गुणांचा मराठी हा विषय 10वीमध्ये असेल, MSc IT certificate असेल आणि त्याचबरोबर तुमच्याकडे इंग्लिश आणि मराठीचं टायपिंग तुमच्याकडे 30 शब्द प्रति मिनिटचं असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये एज लिमिट बघा, ओपनसाठी या ठिकाणी 18 ते 38 वर्ष राहील, मागासवर्गीयांसाठी 18 ते 43 वर्ष, तर दिव्यांगांसाठी 18 ते 45 वर्ष एज लिमिट राहणार आहे, जे तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये आरक्षण जे कॅटेगरी वाईज आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता यासाठी सिलेक्शन जे असणार आहे त्यामध्ये मित्रांनो एक्झाम असणार आहे ऑनलाईन, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल, ज्यामध्ये मराठी व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा 12वीच्या लेवलचा असेल, तर इतर याचा जे असणार आहे तो पदवीचा दर्जा या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणते विषय आहेत, ज्यामध्ये मराठी भाषा व व्याकरण, त्याचबरोबर 10 प्रश्न 20 गुणांसाठी, इंग्रजी भाषा व्याकरण 10 प्रश्न 20 गुणांसाठी, सामान्यांचे 15 क्वेश्चन 30 मार्कांसाठी, अंकगणित 15 क्वेश्चन 30 मार्कांसाठी. तर या ठिकाणी अधिनियम मुंबई महानगरपालिकेच्या याच्याबाबतचे 50 क्वेश्चन 100 मार्कांसाठी राहणार आहेत. यामार्फत तुमचं या ठिकाणी फायनल सिलेक्शन या पदासाठी या ठिकाणी होणार आहे. यामध्ये अप्लाय करण्यासाठी तुम्हाला 20/9/2024 पासून या ठिकाणी 19/10/2024 पर्यंत टाइम दिलेला आहे. ओपनसाठी या ठिकाणी 1000 रुपये फॉर्म फी आहे, मागासवर्गीयांकरता 900 रुपये, तर अनाथांसाठी अगेन 900 रुपये फॉर्म फी या ठिकाणी राहणार आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. ही पहिली जाहिरात आहे मित्रांनो, ज्याबाबतचा अपडेट आपण घेतलेला आहे. आता दुसरी जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी रिनोटिफिकेशन त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे, ज्यामध्ये कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिक पदासाठी पुन्हा एकदा ऑनलाईन ॲप्लिकेशन त्यांनी मागितलेलं आहे. यामध्ये काय बदल आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला माहिती आहे की टोटल 18 ते 46 जागांसाठी 25,500 ते 81,100च्या पेस्केलमध्ये कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिक हे पद या ठिकाणी भरलं जाणार होतं, ज्यासाठी ऑलरेडी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या दरम्यान मित्रांनो 20/8 ते 9/9/2024च्या दरम्यान जर तुम्ही ऑनलाईन अप्लाय ऑलरेडी केलेला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही आहे. ही रिनोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये मित्रांनो 1846 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कॅटेगरी वाईज तुम्हाला विश्लेषण या ठिकाणी जागांचं पाहता येईल, त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे ते पाहून तुम्ही अप्लाय करू शकता. आता बदल कशामध्ये आहे तर बदल मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल पात्रतेमध्ये किंवा अर्हतामध्ये. पहिल्यांदा पहिल्या अटेम्प्टमध्ये तुमची 10वी आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे आवश्यक आहे असं मागितलेलं होतं. आता ती अर्हता स्थगित करण्यात आलेली आहे आणि रेग्युलर तुमचं किती अटेम्प्टमध्ये झालेलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये पुन्हा एकदा उमेदवार विद्यापीठाची माफ करा मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा, अर्थात 10वी उत्तीर्ण. त्यानंतर वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. अगेन यामध्ये 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावा असं त्यांनी सांगितलं आहे 10वीला. त्याचबरोबर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे इंग्रजी व मराठीचं 30 शब्द प्रति मिनिटचं, या ठिकाणी सुद्धा ते रिक्वायर्ड आहे. या व्यतिरिक्त MSc IT किंवा दुसरा कोणता कोर्स झालेला असेल तर, नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करताना तो असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database, software, email आणि इंटरनेट इत्याविषयीचे उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. यासाठी एज लिमिट सेमच राहणार आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 43 तर मागासवर्गीयांकरता अगेन 18 ते 43 वर्ष हे एज लिमिट राहील. 18 ते 38 आणि 18 ते 43 रिस्पेक्टिव्हली तुम्हाला या ठिकाणी ते डिटेलमध्ये पाहता येईल. या व्यतिरिक्त यासाठी अगेन अप्लाय करण्यासाठी 1000 रुपये फी अराखीव आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये राहील. बाकी सर्व ॲडव्हर्टाइजमेंट सेमच राहणार आहे मित्रांनो, फक्त या ठिकाणी क्वालिफिकेशन जे आहे ते चेंज झालेलं आहे. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला अगेन नवीन विंडो या ठिकाणी ओपन केलेला आहे, ज्यामध्ये 20 दिवसाचा टाइम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. 21/9/2024 पासून 11/10/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. अजूनही जर अप्लाय केलेलं नसेल तर लवकरात लवकर करणे आता आवश्यक आहे मित्रांनो, कारण पुन्हा यामध्ये इन्क्रीमेंट होणार नाही असं आपल्याला म्हणता येईल. सध्या ऑनलाईन ॲप्लिकेशन दोन्ही पदांसाठी किंवा दोन्ही जाहिरातींसाठी सुरू आहेत, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. यापैकी कोणत्या एका भरतीपैकी डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे जॉब रिलेटेड अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.